बाजूला. बरं, एक काम करा. पण मी असं म्हणतो.
बोला.
तुला काही बोलायचं आहे का?
काय? काल दिन सारखं पाणी सोडेल होतं का तिने?
कशाला?
दूधमा.
दूध बोला.
दुधात पाणी जास्त होतं.
हा.
बरं, तू एकटी आली का दूध घेऊन?
नाही.
मग?
माझी बहीण सुद्धा आहे.
तुझी लहान बहीण आहे?
हो, लहान बहीण.
बोलव बरं.
बोलू?
हा.
आगे राधा.
राधा. राधा नाव आहे ना? राधा म्हटल्यावर माझ्या मित्राचं आवडतं नाव आहे.
आवडतं नाव आहे.
काही झालं?
ना, डायरेक्ट लहानपणपासून माना आवडता नाव आहे राधा.
लहानपणाचं आवडतं नाव.
हा.
राधा.
आवडता.
खूप आवडतं.
हा.
बघ, ती राधा आली.
राधा. राधा.
जी.
ओ बाई राधा.
जी.
तू मायना फोन.
फोन दाखव. फोन दाखव.
शर्ट सोड. शर्ट सोड.
फोन दाखव.
फोन दकडाव.
फोन याच्याकडेच राहतो.
फोन दाखव.
दकडस ना.
दाखव मग.
देखा ना जे?
हा.
अरे देखा ना जे?
हा.
देखा मग.
काय?
काय मोबाईल ना ते?
मोबाईल ठेवायची जागा आहे का?
काय जागा आहे?
विषय कसा आहे, जर गर्दी गर्दीत काही भांडणं उठले, काही झालं, तर मोबाईल पडू शकतो, चोरीला जाऊ शकतो. म्हणून आणि जर चांगल्या जागेवर ठेवला तर मग मोबाईल चोरीला जाणार नाही.
प्रायव्हेट जागा आहे का ठेवायची?
आई भारी जागा ना सारखा.
काय होतं?
सवय हुई आणता ना, त्यांना मोबाईल पडी जातं आणि खाले जर सापा ना आप्पा, मोबाईल आपण गाडले जातं की खाले पण नका.
म्हणजे तुला चांगले अनुभव आहे. बरं, असं. हिचं नाव काय सांगितलं?
राधा.
तिच्याकडे माल काय?
लोणी.
लोणी. एक काम करतो, आम्ही माल घेऊ, पण आधी माल चेक करू तेव्हा घेऊ, कारण की कालचा माल पानसट होता.
हा, पण बाहेर कितलं पाणी सोडेल होतं?
पाणी जास्त होतं.
दुधात?
दुधात पाणी जास्त होतं. आजचा माल चेक करा, आज ती स्वतः घेऊन आली.
हा.
बाई, हे दूध तुझं आहे ना?
माझ्या गाया म्हशीचं दूध आहे.
तुझं स्वतःच आहे ना, गाय म्हशीचं? हा. बरं, एक काम कर, माल चेक करता येतो का?
मग.
चेक करतो?
हा.
कस काय?
असा चाटते सर.
म्हणजे माल चाटून चेक करतो?
हा.
अरे, असा माल जर तू चेक करशील,
हा,
तर तुला सगळे चाट्या म्हणतील.
चाट्या म्हणतील?
आणि मग चाट्या कशा म्हणतील?
मला सुंग्या का म्हणत नाही.
हा.
मुंडकं फसाडी दिसू पण चाटा संग राहावं नाही.
हा का? हा. चाटूनच चेक करशील.
हा.
चाटून.
बाई, फडका बाजूला कर.
गर्दी लई ना रे.
म्हणून उभी राह ना.
बघा बाई, माल चेक करायची टेक्निक आहे त्याची. काय चेक काय करतोय तू का रे हो?
आप्पा.
असा माल चेक करतो का?
नाही, नाही.
हा.
आता तुमले माहिती आहे, मंदाला चहा प्यावणी सरोज आई.
हा.
आणि मनी गड बकरी आहे बुवा आप्पा.
तुझ्या म्हाताऱ्याला सोय माहिती.
हा, मग माहिती आहे तुनीकडे यावा यावं लागत माले.
हा.
हा. म्हणून लाव घाबर मग दूध दवाले तो असा हात उडी जायला होता तो.
बरोबर.
मग लाव घाबर मग तुनीकडे येऊन आप्पा, हात बी दुधात नाही, तो चाटाई घे सगळा.
म्हणजे ते बकरीचा दुधाचा हात तसाच राहील.
हा.
तो चाटला का तू?
हा.
नालायक, हो बाजूला. बरं, आम्ही माल वगैरे घेतो, परंतु पैसे माझ्याकडे खिशात नाही आणले मी. एक काम करा.
मी माझा फोन पेचा नंबर देऊ?
फोन पेचं खाते याच्याकडे.
हा, फोन पेचा नंबर देऊ.
फोन पे नको बाई, चालू आहे ना, स्कॅन मार.
स्कॅनर कुठे चिपकवलं? स्कॅनर चिपकायची जागा आहे का? स्कॅनर मारून दिला. नालायक कुणीकडचा. हा, अक्षू, इकडे. एक काम कर, पेमेंट वगैरे देऊन द्या, माल माझ्या घरी घेऊन या. आलं लक्षात? तुमच्याकडे लागलं.
हा. चला बाई.
हा.
आमचा वाडा. हे आमचा वाडा.
यो तुमचा वाडा?
हा.
का हो?
हा.
पण हे तुमच्या वाड्यावर वरती काय आहे? हिरवं हिरवं, पिवळं, लाल, गुलाबी.
बापरे. हा, तुमले माहिती नाही?
नाही.
आई लाल लाल, पिवळं पिवळं, गुलाबी गुलाबी.
काय आहे?
येन मायना लंगा आहे.
मना मायना एवढा लंगा असतील.
तर मग नाडा केवढा होईल? बरं बाई.
हा.
आमचा फोन पे नंबर घ्या.
बरं द्या.
नाही.